फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस. सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.
आम्ही मुंबई आणि ठाण्यात मी नोकरी केलेली आहे. तिथं ट्रॅफिकचे नियम स्वतः पब्लिक सांभाळतं, त्यामुळं पब्लिकलाही त्रास होत नाही आणि तिथल्या पोलिसालाही त्रास होत नाही.
गडहिंग्लजच्या ट्राफिकची समस्या यावर तोडगा काढण्याचं पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेकडून प्रयत्न सुरूच आहेत आणि अशातच मला भेटले RP Rajmane साहेब, की जे मुंबईमध्ये गेली 45 वर्ष त्यांनी इन्स्पेक्टर म्हणून सेवा बजावली आहे. मुंबईच्या ट्रॅफिक कंट्रोलमध्येही त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांनी माझ्याबरोबर गाडीवरून फिरून सगळ्या ठिकाणी काही सूचना सांगितल्या. पाहूया तर त्या कोणत्या सूचना आहेत.
काय म्हणाले साहेब, हे व्हायला पाहिजे,
हां, होय,
ज्ञान व्हायला पाहिजे. आणि जे काही ह्यांना इन्स्ट्रुमेंट पाहिजे ट्रॅफिकचे का नाही, ते सगळे मिळतं पुण्याला.
हां हां,
ते नगरपालिकेच्या नगरसेवकांनी किंवा नगराध्यक्षांचं सँक्शन केलं थोडे पैसे, तर ते आपल्याला छोटे मोठे सगळं मिळतं.
इथंच मेन प्रॉब्लेम आहे,
मेन प्रॉब्लेम म्हणजे कसं आहे माहिती आहे, हे
गाडी तर हेच होत नाही,
गडहिंग्लज शहरातला सगळ्यात इम्पॉर्टंट जंक्शन आहे. दिवसातनं 4 वेळा गाड्या इथं अडकतात, 100% अडकतात. तिथं दोन्ही बाजूला एकदम जवळजवळ दुकानाची लाईन आहे. त्या समोरच्या बाजूला इकडे टर्न मारताना त्या गाड्या टर्न होत नाहीत.
इकडं या बाजूला टर्न बसला नसता, इकडं म्हणून बसला.
होय, आमच्या गाड्या स्टँडला जातात ना.
हा,
तर वास्तविकता इथनं वन वेच ठेवलं पाहिजे. जर समजा आपल्या गाड्या इथनं सोडायच्या असतील तर इकडून बाहेर जाऊ द्यात, पण बाहेरची एकही गाडी इकडे यायला नको. तिथं बोर्ड नाही, फक्त मध्ये दगड आणि इथं एक हे खून म्हणून ठेवलं आहे.
बॅराकट.
कधीतरी पोलीस रविवारी असतो, इतर वेळी काही पोलिसांचा प्रेझेन्स नसतो. ST महामंडळाच्या गाड्या इथून जातात, त्यामुळे तिकडून एखादी मोठी ट्रक बी आला तर नक्की जंक्शन पॅक. तर इथं वास्तविक नो एंट्री परमनंटली, एक मोठा बोर्ड लावा, नो एंट्री तिथनं आहे म्हणून.
हा,
एकही गाडी इथं टू व्हीलर पण नको आणि फोर व्हीलर पण नको. मग इथं बघूया कसं जंक्शन पॅक होतो.
त्यांना वन वे दिलेला की.
रोड कुठे आहे? बाहेर मी आलोय, मला समजलं नाही, रोड नाही.
हा बरोबर,
काय नाही.
तुम्हाला जिथं प्रॉब्लेम वाटते तिथे तिथे थांबा थांबा दिलं पाहिजे. होय, त्यांचं पूर्ण. हा
तिथं हे लोकांना पार्किंगला दिलं, 2 गाड्या तिथं पार्क करून गेले. पोलिसाची भीती नाही, पोलीस तिथे येऊ शकत नाहीत. शहर सोडून पोलीस तिथे येतच नाही बघायला काय चाललंय. पण हे पण गडहिंग्लजच्या हद्दीत येते ना.
हा,
हे जोपर्यंत प्रत्येक ड्रायव्हरच्या म्हणजे माझी गाडी माझ्या मनात येत नाही तोपर्यंत सुधारणा नाही होणार. दुकानासमोर जे पार्किंग करून जातात लोक, त्यांना तिथलं पार्किंग तेवढं तिथलं 50 फुटापर्यंत नको म्हणून सांगा.
कॉर्नरला, कॉर्नर
कॉर्नर नकोच आहे का, म्हणजे त्या टर्निंगमुळेच ST अडकतात, ट्रक अडकतात आणि एक ST turn मारताना 10 गाड्या मागायला उभारतात आणि त्यामुळे पूर्ण रोड पॅक होत त्यांचं.
म्हणजे कॉर्नरला 50 फुटापर्यंत पार्किंग नसावं.
ते नकोच, त्याला नकोच.
त्या पेट्रोल पंपाजवळ
मार्केट यार्डचं एंट्री पॉईंट आहे. मोठ्या गाड्या आता मार्केटमध्ये तसं बघायला गेलं तर ह्या मार्केटमध्ये आता ट्रक काही येत नाहीत, परंतु रिकामा ट्रक इथं उभा करून आपापल्या कामासाठी शहरात लोक जातात.
हा
फक्त इथं पोलीस एकही चक्कर मारला तर त्याला लक्षात येईल बाबा कधीतरी चुकून ते व्हिजिट करायला पाहिजे ना, इथं ट्रॅफिक जाम होईल किंवा पोलीस इथं गाड्या एवढ्या लावले. आणि बघा की आज जाणाऱ्या गाड्या तिथं जाणाऱ्या गाड्या. आता ट्रॅफिक एक्सप्रेस आहे, गाड्या सुसाट येतात. त्यावेळी ते बाजूला हे खानावळीचे जे खाण्यावर गाडी आहे ते नगरपालिका इथं का गाडी लावू देते? मुसळे तिट्टी आहे हा, तर इथून गाड्या महागावला ST इकडे जातात.
हा
त्यावेळी ह्या जे रिक्षा आहेत या रिक्षासाठी त्यांनी पाठीमागे अजून जागा द्यावी. हे टचपर्यंत कॉर्नरला आता 2 रिक्षा उभारलेत बघा, 2 रिक्षा उभारलेत ना, इथं माणूस उभारलाय का की काही ट्रॅफिक नाही तरी देखील त्या रिक्षामुळे अडथळा येतो.
हा
तर ते पूर्ण क्लिअर पाहिजे त्या बाजूला. दुकानांच्या समोर जे गाड्या पार्किंग लागले रिक्षावाल्यांना परमनंटली ती जागा द्या, जरा मागं सरकू तरी चालतं. आता आपण शिस्त लावली तर आणि 5 वर्षांनी ज्यावेळी लोकसंख्या ह्याची 5 पट होईल त्यावेळी आपल्याला एवढी शिस्त लावायची गरज लागणार नाही. त्यामुळे आता पोलिसांनी मेहनत आता करायला हरकत नाही, पब्लिक वाढणार, गाड्या वाढणार, तर त्यासाठी आपण गरज नाही.
हा गाडी
हा मार्केटचा महत्त्वाचा जंक्शन आहे. कंटिन्यू ट्रॅफिक इथं रात्री 9 वाजेपर्यंत असतं. महालक्ष्मी मंदिर पुढं आहे, त्यामुळे ह्या रोडला कायमच ट्रॅफिक असतं. इथंही तसं नो एंट्री करता येणार नाही का, म्हणजे इथं व्यापारपेठ आहे. तर कमीत कमी सकाळी आणि संध्याकाळी एक 3-3 तास जरी एक ट्रॅफिक पोलीस इथं जर दिला तर इथं तुम्हाला कधीही अडचण येणार नाही. आणि आपण हेच करू शकतो, त्यामुळे ड्रायव्हरला फावडे देतो.
इथं स्टॉप आहे काय हे आधी त्या यांना विचारलं पाहिजे.
<laughs> तिथं स्टाफला बोर्ड लावला तर आम्ही स्टाफ आहे म्हणून ना, बोर्डच नाही तर ते लोक पाहिजे ते इथे उभा करा.
हा पाहिजे तिथं. हो, इथं पण उभाच राहतात की.
इथे
ह्या ज्या गाड्या येतील साहित्य उतरणाऱ्या, त्यांच्यामुळे ट्रॅफिक जाम होतोय, त्याच्यावर काय तोडगा निघतोय?
मोठं मार्केट आहे, तिथल्या नारळाचे व्यापारी माझ्याबरोबर दोघं होते. ते म्हटले नारळ एक ट्रक खाली करायला 4 तास लागतात, तर 4 तासात पूर्ण रोड पॅक होतो. तर त्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन काय सांगितलं की दिवसा नारळ उतरायचं नाही, आपण फक्त रात्रीच नारळ उतरून घ्यायचं. त्यामुळे त्यांचा तो एक गल्लीचा प्रॉब्लेम सुटलाय.
मेन बाजारपेठेतला.
हा मेन बाजारपेठ.
हा,
परंतु इकडं तसं कोण विचार करत नाहीत आणि ते काय नाही, माझ्या दुकानात माल माझ्याकडे उतरला, माझं काम झालं, ते दुसऱ्याला पब्लिकला झालं त्याचं काय देणे घेणं नाही असं ते.
म्हणजे ठराविक टाइम लिमिट दिलं पाहिजे.
हा.
शिट्टी वाजली. हे काय केले आता? हे काय झालंय?
ते भाजीवाले वगैरे आणि ह्यांना तुम्ही मार्केट देणार आहात, तर ते मार्केट तयार केल्यावर भाजीवाले सगळेच तिकडे शिफ्ट करायला काही हरकत नाही. कारण जे ज्या ज्यावेळी मंदिराच्या देवस्थानचे इथून मिरवणुका निघतात त्यावेळी ट्रॅफिक नेहमी जाम बसतात. तुमचं मत कसं आहे की वैयक्तिक ज्या अर्थी मार्केट तिथं झालं आहे तर त्या मार्केटमध्ये आपण इथे जे लोक बसतात त्यांना ती जागाच देऊन टाका.
केले आता? हे काय झालंय? तुम्हाला शिस्तीत चला, आपण सरळ चाललोय.
फोर व्हीलर पार्किंगची आतमध्ये दोघांना दिलेलं आहे, प्रांत साहेबांना आणि नगरपालिकेला. इथं तुम्हाला जे गाडी येतं समोरच्या बाजूला कॉर्नरला उभा करतात, त्या बाजूला कॉर्नरला उभा करतात, ट्रॅफिकला अडथळा होतो. त्याच्याऐवजी हे आता हे गाडी आहेत आणि तासाभर त्यांनी काढले पाहिजे. तिथं ट्रॅफिक पोलीस त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की एवढा वेळ दिवसभर गाडी पार्क केलो आणि मी गेलो ऑफिसला, कोर्टात गेलो दिवसभर, एक जण आला बँकेत नोकरीला, इथं गाडी लावला आणि गेला, असं नको ना व्हायला. इथं पोलिसांचं लक्ष असलं पाहिजे ना, हे गाड्या कोणाच्या सकाळपासून इथं दिसतात. इथं जर डिमर लावला तर त्याचा उपयोग कसा होतोय सांगा.
बर,
जिथं आमचा हॉस्पिटल आहे तिथंपर्यंत डायरेक्ट ड्रायव्हरला दिसतं, तर ड्रायव्हरच्या निदर्शनाला काय येतं, पुढं टिमर आहे त्यावरती मी इथून गाडी स्लो घेतलं म्हणजे तो ऑटोमॅटिकली ब्रेकवर पाय घेतो, तिथून काय तो सुसाट आला.
हां,
परंतु इथं शहर लागतं आणि जेणेकरून मला तिथं काहीतरी जंक्शन वगैरे असू शकतं म्हणून तो स्लो घेतो.
कंट्रोलला आला,
त्यामुळं एवढ्या स्पेसमध्ये त्याच्याकडून ॲक्सिडेंट होणं हे म्हणजे कदापि 0% असेल, म्हणून आपण त्याच्यावर जोर दिला पाहिजे.
शक्य नाही. डिमरवर.
हां, याला इतका मोठा फंड लागत नाही. नगरपालिकेने जर लक्षात आणलं तर अगदी इझिली ही गडहिंग्लज का हा मेन हाच रोड आहे आम्हाला अडचणीचा ना. ह्या रोडवर आपल्या सूचना आपण सगळ्या पाळल्या तर कितीतरी लोकांची जीव वाचते.
साहेब, हायवे झाल्यानंतर गडहिंग्लजच्या नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या, सगळ्यांच्या समस्यांमध्ये वाढ झाली. त्या समस्या सोडवण्यासाठी गडहिंग्लज नागरी मंच, पोलीस प्रशासन, नगरपालिका यांचं काम चालू आहे. ह्याच्यासाठी एक पोलीस अधिकारी म्हणून तुम्हाला अजून काय सजेशन द्यावंसं वाटतंय?
आता दोन मिटिंगा आपल्या झाल्यानंतर थोडं पोलीस प्रशासन वगैरे जागं झालेलं आहे, त्यामुळं थोडं रोड क्लिअर लोकांना वाटायला लागले. जरा शिस्त आता आलेली आहे 25%, 100% शिस्त यायला जरा वेळ लागेल. त्यासाठी बऱ्याच काही सूचना मी पण मांडलेत आणि त्या शासनाकडनं पण तुम्ही पण जरा पाठपुरावा करा. प्रत्येकजण येतो या इथं गाडी लावतो आणि चालू बाजारात, मग तो हे रोड कायमच पॅक व्हायला लागला. तर ह्याच्यावर आता सध्या प्रयत्न चालू आहे. दोन मिटिंगा झाल्यापासून थोडंसं फरक झालेला आहे. तर आता ज्या राहिलेल्या सूचना आहेत थोड्या दिवसांनी त्या पण होतील अशा अपेक्षा आपण बाळगूया. आणि प्रशासनाला जे काही मदत लागली किंवा आपल्याकडनं काही सूचना असेल तर आम्ही आमच्यापासून पोचवू.
हे होते मुंबईचे रिटायर्ड पोलीस ऑफिसर राजमाने साहेब, ज्यांनी अगदी मोलाच्या अशा सूचना आपल्याला दिलेल्या आहेत. या सूचनांचं पालन केल्यानंतर नक्कीच गडहिंग्लज हे ट्रॅफिक मुक्त होईल यात शंकाच नाही. बघूया तर पोलीस प्रशासन, नगरपालिका आणि हायवे अथॉरिटी यांच्याकडून यातील किती सूचनांचं पालन केलं जात आहे आणि नागरिकांना या ट्रॅफिकच्या जंजाळातून मुक्तता मिळते. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.